नमस्कार मित्रांनो, तर आता सकाळचे 5 वाजले, तर आम्ही आता निघालो भाऊंच्या धक्क्यावरती. आता भाऊंच्या धक्का मी तर पहिल्यांदा निघालो, मला बी काय माहीत नाही भाऊंचा धक्का कसा असतोय. तर आता आपण जाऊन बघूया. आणि सकाळचे तर तुम्ही बघा किती अंधार आहे बाहेर, आहे का? तर आता बघू, पाऊस बारीक आहे चालू, तर निघालोय. तर पुढं आता बघू कसं काय वाटतंय आपण आपल्याला गेले. आता गाडी बी यायला लागली आहे. तेव्हा किती पाऊस पडायला, 5:30 वाजलेत. ताजी बघू इकडं. सकाळच्या 5:30 वाजता जोरात पाऊस चालू आहे. नेमका जायच्या वेळेस पाऊस चालू झालाय.
फायनली आपण भाऊच्या धक्क्यावर पोहोचलो आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय की हे मार्केट दोन्ही बाजूनं मच्छी विक्री चालू आहे आणि थोड्याच वेळात आपण मेन मार्केटमध्ये पोहोचणार आहोत.
बघायचं ओटाची लाली.
मेन होलसेल मार्केट या गेटच्या आतमध्ये आहे. तर आता आपण गेटच्या आत निघालोय आणि पाहू शकताय की दोन्ही बाजूनं समुद्र आहे.
फेरी मारायला.
बघू शकताय तुम्ही केवढे मोठे मासे आहेत. मी आज पहिल्यांदा एवढे मोठे मासे बघितलेत. हा बघा टोल मासा आहे, मी पहिल्यांदाच बघितला. भरपूर प्रमाणात इथं मच्छीचा निलाव केला जातो. बघू शकताय तुम्ही किती प्रमाणात गर्दी आहे. पकडलेले बोटीतून मासे बाहेर काढायचे काम चालू आहे. बघा मित्रांनो, वेगवेगळ्या मच्छी आपल्याला इथं बघायला भेटल्या आहेत. इथं वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छी आहेत की ह्या मच्छ्यांची मला नावं सुद्धा माहीत नाहीत.
आज मी पहिल्यांदा एवढा मोठा खेकडा हातात घेतला आहे. कसा आहे मासा नाव माहीत नाही, पण हातात घेतलाय. कसा आहे ढीक? कसा आहे खेकड्याचा ढीक? अजून टाकायचं चालूच आहे. खतरनाक. कसे आहेत मासे ताजे तवाने. होलसेल मार्केट राडा. कसं वाटलं मित्रांनो होलसेल मार्केट तुम्हाला?
चला, आता आपण भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.